हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Amrapali Lokhande, welcome to my YouTube channel. तुम्हाला वाटत असेल ना, ही बाईसारखी सासू सासरे नवरा बायको आणि हा आपला संसार याच्यावर सतत व्हिडिओ टाकत आहे, वाटते ना तुम्हाला? शिव्या देत आहे का मला? प्लीज असं करू नका, माझी विनंती आहे, शिव्या काही देऊ नका. छानशा कमेंट केल्या तर नक्की मी त्याचं उत्तर देईन. पण तुम्हाला माहिती आहे का, हेच आहे ना हो बाईच्या स्त्रीच्या जीवनामध्ये, याच्या व्यतिरिक्त काहीच नाही ना. रिअल आहे हे. हा 10 वर्षाचा एक संघर्षमय प्रवास आहे. या 10 वर्षाच्या कालावधीमध्ये मी खूप काही शिकले. पडत होते, उठत होते, खूप काही खूप काही सोसत होते, खूप काही मोडण्याचाही प्रयत्न करत होते. पण मोडता मोडता एक दिवस खंबीर बनले. पडता पडता एकदा स्वतःच उठून उभी राहिले आणि आपल्या जीवनाला एक वेगळं वळण देऊ लागले. की स्वतःच्या मनात आलं, आपलं आयुष्य आहे, आपण दुसऱ्यासाठी का खराब करून द्यायचंय? आपल्याला कुणी जरी पाडलं असेल ना, कुशाल पाडू देत, पण आपण उठायचं, उठून उभा राहायचं. त्याच्या पाडण्यात तितकी हिंमत नसते ना, तितकी आपल्या उठण्यात हिंमत असते. हा खरा रिअल संघर्ष आहे 10 वर्षाचा. यातून खूप काही शिकले, शिकता शिकता पुढे आले, स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्याचा प्रयत्न केला. नाही म्हटलं तरी स्वतःचा संसार सावरण्याचा तरी प्रयत्न नक्की केला, मी नक्की केला. घर, संसार, मुलं, नवरा या गोष्टी निसटत होत्या हातून, पण त्या निसटू नाही दिल्या. त्यामध्ये एक खूप चांगली व्यक्ती माझी जन्मदाती, त्याचा ह्यात सिंहाचा वाटा आहे. खूप तिच्यासारखं असं वाटतं नाही कोणी आपला चांगला विचार करू शकत जो तिने केलाय. म्हणून या व्हिडिओ करण्याचं मागचं कारण हेच आहे, आपला हा संसारिक जीवनाचा प्रवास कसा असतो ते बघा. त्यामुळं मी हे असे व्हिडिओ टाकते. याच्यातून मी खूप अनुभव घेतला, शिकले, पुढं आले आणि शिकतही राहिले, शिकतेही आणि पुढेही शिकत जाणार. आणि म्हणून सांगते माझ्या मैत्रिणींनो, बहिणींनो, तुम्हीही सासरी असाल तर असंच खंबीरपणे वागा, खंबीरपणे जगा, स्वतःचं लाईफ सेटल करा, मूव्ह ऑन व्हा लाईफमध्ये. कुणाशी कुणी कसंही वागू द्या, त्यांचं काही देणं घेणं डोक्यामध्ये त्यांचं कुठल्याच गोष्टी आणायच्या नाहीत, एवढं मात्र नक्की करायचं. आपलं लाईफ आहे, आपण जगायचं. माय लाईफ माय रुल्स याप्रमाणे आपण जगायचं. या आपल्या जीवनाचा अधिकार आपण कुणालाही दिलेला नाही आणि द्यायचाही नाही.
आपण एवढं करायचं की नेहमी सत्तेच्या मार्गावर चालायचं. सत्तेच्या मार्गाने चालणाऱ्याला कधीच काही कमी पडत नाही. कितीही खालच्यांनी वाईट चिंतू द्या, पण एक अनुभव सांगतोय, हा वरचा जो बसलाय ना तो सगळं नीट करतो. त्याला खोटं सहन होत नाही, नाही सहन होत. एक घेतलेला अनुभव आहे, त्याला खोटं सहन होत नाही वरच्याला, म्हणून तो ज्याला जिथं ठेवायचं ना त्याला तिथंच ठेवतो. म्हणून लढा, संघर्ष करा, लढत राहा, आपला संसार वाचवा. आपल्या संसारात महत्त्वाचं कोण? आपला नवरा, आपली मुलं, आपलं घर, that's all enough. एवढंच आहे आपल्या याच्यामध्ये, बाकी काही नाही हो. आणि आपण कुठे जायचं, पुढे जायचं, काय करायचं हे आपण ठरवायचं. आपली फॅमिली, आपल्या सर्वात जास्त व्हॅल्यू आपल्या फॅमिलीला द्यायचं. आपली मुलं, आपला नवरा, याच्या पलीकडे काय आहे? दुसऱ्यांचं ऐकून आपलं घर मोडायचं नाही. त्यांना तर बरंच असते मोडलेलं, मोडू द्यायचं नाही. माझ्या मैत्रिणींनो, ठाम राहा, धीट राहा आणि आपलं करिअर, आपलं घर, नवरा, संसार याच्यामध्ये सक्सेस व्हा.